दिनांक 5 मे 2025 रोजी वसमत येथे भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यात आले आहे. सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवणाऱ्या सरकारच्या विरोधात गाढव रस्त्यावर फिरून व गोरगरीब जनतेकडून भीक मागून चंदा गोळा करून व गोळा केलेली रक्कम उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांच्या मार्फत तो निधी महाराष्ट्र सरकारला द्यावा. अर्थ विभागाला अजून निधी कमी पडत असेल तर पुन्हा जिल्ह्यामध्ये भीक मागू आंदोलन करून व निधी पाठवला जाईल, या मागणीचे निवेदन भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. या निवेदनावर स्वाक्षऱ्या Pramod Kuldipke, जिल्हाध्यक्ष हिंगोली, दिनेश हनुमंते, जगदीप दिपके, मराठवाडा अध्यक्ष NDMJ, Vijaykumar Engade, Marathwada अध्यक्ष भीम टायगर सेना, काशीनाथ गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष, धम्मपाल भुक्तर, सामाजिक नेते, नामदेव मस्के, सामाजिक नेते, भीमा कांबळे, सरपंच भोगाव व इतरही मान्यवरांच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर आहेत.
डाल दो भैया, डाल दो. सरकारच्या नावाने टाका, 1 रुपया टाका, 1 रुपया टाका दादा, टाका. अजित पवारच्या नावानं रुपया टाका, 2 रुपये टाका. सरकारला भीक लागली आहे म्हणून आमच्या मागासवर्गीयाचा निधी हडप करीत आहे. डाल दो भैया, डाल दो, रुपया डाल दो, डाल दो भैया, डाल दो, 1 रुपया डाल दो. आमच्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी पैसा आलेला आहे. डाल दो भैया, डाल दो, 1 रुपया डाल दो. अजित पवार के नाम पे डाल दो, रुपया डाल दो, डाल दो, 1 रुपया डाल दो, सरकार के नाम पे डाल दो. डाल दो भैया, डाल दो. सर्व अजित दादालाच पैसे जाणार आहेत, ताण घेऊ नका. 1 रुपया टाका, सरकारच्या नावानं टाका. आमचा मागासवर्गीयाचा निधी वळवणारे अजित पवार दादा आपल्या समोरच आहेत. डाल दो भैया, डाल दो.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बजेटचा कायदा, बजेटचा कायदा, दलित आदिवासी बौद्धाचा हक्काचा प्रगतीचा निधी परत. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे या जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे या जातीवादी अर्थमंत्र्याचं करायचं काय? भारतीय संविधानाचा.
चंद्रकांत हंडोरेचा तुमचा भीम शक्तीचा.
हो ना. अरे, फोटो काढ द्या की त्याला.
बाबासाहेब आंबेडकर असं करायचं काय? मागासवर्गीयाचा निधी खाणाऱ्या सरकारचं करायचं काय? नाम पे डाल दो, 1 रुपया डाल दो, डाल दो भैया, डाल दो. भैया, डाल दो, अर्ज करायचं काय?
जातीवादी
नाही, नाही, कॅश रक्कम आपल्याकडेच राहील. चलन बरं आमच्याकडे द्या, एवढी जमा आमच्याकडे पण.
गरीब गोरगरिबाचा पैसा तर द्यावाच लागतो.
जरा
जरा.
नाही हो, समोरून येते ना, असं असं म्हणलं.
चंद्रकांत जी हंडोरे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.